नमस्कार. आता इथे अर्णव राजे शिर्केंच्या घरी चैत्रगौरीची पूजा असते. आता सर्वजण म्हणजे ईश्वरी आणि नमूसुद्धा आलेले असतात. पूजा वगैरे झाल्यावर ईश्वरी निघून जाते. नमू आणि ईश्वरी दोघीही घरी येतात, पण ईश्वरी तिची पर्स तिकडेच विसरते. तेव्हा लगेच आजी म्हणते, अरे अर्णव, ईश्वरी तिची पर्स इथेच विसरून विसरून गेली, मी सांगते कुणाला तरी जायला पर्स घेऊन. तेव्हा अर्णव म्हणतो, राहू दे आजी, मी घेऊन जातो. आणि अर्णव आता ईश्वरीची पर्स घेऊन इकडे ईश्वरीच्या घरी आलेला असतो. तेव्हा नम्रता आणि आत्या दोघीही घरात असतात आणि ईश्वरी ही राकेशला भेटायला गेलेली असते. अर्णव आत्याला म्हणतो, कसं आहे ना, ईश्वरी आमच्या घरी पर्स विसरली, ती पर्स घेऊन मी आलो आहे, कुठे आहे ईश्वरी? तेव्हा नम्रता म्हणते, ईश्वरी बाहेर गेली आहे, थांबा हा, मी तिला फोन करून बोलवते. तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, ठीक आहे. आणि अर्णव तिथेच बसून असतो. आता आत्या ही अर्णवशी बोलत असते, गप्पा मारत असते. तेवढ्यात नमू ही ईश्वरीला फोन करते. ईश्वरी इकडे राकेशशी बोलत असते. आता ईश्वरी लगेच फोन आल्यावर म्हणते, हां बोल, काय, ठीक आहे, आले आले, लगेच आले. तेव्हा राकेश म्हणतो, काय झालं ईश्वरीजी? तेव्हा ईश्वरी म्हणते, ओ अर्णव सर आले आहेत घरी, मला जावं लागेल, ते बोलवतायत मला, चला ना तुम्ही पण चला ना, तुमची आणि त्यांची ओळख करून देते. आता मात्र राकेश घाबरतो. राकेश म्हणतो, नाही नाही ईश्वरीजी तुम्ही जा. तेव्हा ईश्वरी म्हणते, अहो असं काय करताय, चला ना. आणि त्याचा हात पकडून जबरदस्तीने त्याला घरी घेऊन येते ओढत ओढत. आता मात्र ईश्वरीसोबत राकेशला बघून अर्णवला मोठा धक्काच बसतो. अर्णव म्हणतो, राकेश तू इथे तू इथे काय करतोयस? तेव्हा ईश्वरी म्हणते, एक एक मिनिट सर, तुम्ही यांना ओळखता? तेव्हा अर्णव म्हणतो, हो ओळखतो, मी याला कसा विसरेन, याला मी कसं ओळखणार नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते, कसं काय ओळखाल तुम्ही, हे तर इथे आमच्या घरात भाड्याने राहतात. तेव्हा अर्णव म्हणतो, काय, काही बोलू नकोस ईश्वरी, अगं हा अंजलीताईचा नवरा आहे, हे माझे भाऊजी आहेत. ते ऐकून आता नम्रता ईश्वरी आणि आत्याच्या पायाखालची जमीन सरकते. आत्या म्हणते, ओ अर्णव सर काही बोलू नका, ते आमचे भाडेकरू आहेत, ते आमच्या भाडे इथे घरात राहतात, ते भाडं देतात आम्हाला दर महिन्याला. तेव्हा अर्णव म्हणतो, शक्यच नाही, ते माझ्या बहिणीचे मिस्टर, माझे भाऊजी आहेत ते. तेव्हा आता ईश्वरीला धक्का बसतो. ईश्वरी म्हणते, राकेशजी बोला तुम्ही, तुम्ही बोला, तुम्ही आमच्या इथे भाड्याने राहता म्हणून, आणि तुम्ही वकील आहात ना पेशाने. अर्णव म्हणतो, पण एक मिनिट राकेश भाऊजी, तुम्ही इथे कसे काय, तुम्ही ताईसोबत जाणार होतात ना, मग तुम्ही इथे कसे काय? आता राकेशला काय बोलावं समजत नसतं. राकेशने मुद्दाम अंजलीला एकटीलाच पाठवून दिलेलं असतं आणि तो इथे राहिलेला असतो ईश्वरीसाठी. आता राकेश खाली मान घालून उभा असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, हे अंजलीताईंचे मिस्टर नाही असू शकत. तेव्हा अर्णव ओरडतो, ईश्वरी तुला काय माहीत, थांब तुला त्यांच्या लग्नाचा फोटोच दाखवतो. आणि आता अंजली आणि राकेशच्या लग्नाचा फोटो अर्णव ईश्वरीला दाखवतो आणि ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते.
ईश्वरी, नम्रता आणि आत्या तिघीही हादरून जातात. आता आत्या पुढे येते आणि राकेशच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुम्ही आम्हाला फसवलं, तुम्ही खोटारडे आहात, असं का वागलात तुम्ही? आता अर्णवला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.